आजच्या या क्षणाच्या सर्वात मोठ्या बिग ब्रेकिंग न्यूज, कांदा बाजारभाव, कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव संदर्भातील बातम्या, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसंदर्भातील बातम्या जाणून घेणार आहोत. पहिली बातमी आहे कांद्यासंदर्भात. तर दक्षिण भारतात कांद्याची मागणी वाढल्याने उन्हाळा कांद्याला पंधरवाड्यामध्ये जर बघितलं तर जे आहे मागच्या पंधरवाड्यामध्ये चारशे ते पाचशे रुपयांनी दरवाढ झाली आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे दिवाळीनंतर गावरान कांद्याचे दर कमी होण्याचा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केलेला होता. मात्र अतिवृष्टीमुळे लाल कांदा खराब झाला, त्यामुळे आता गावरान कांद्याच्या दरात पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. सध्या कांद्याचे दर जर बघितलं तर चौदाशेपासून अठराशेच्या दरम्यान कांद्याचे दर आहे. यानंतर जर बघितलं तर कापसाचे बाजारभाव बघितले तर राज्यामध्ये सात हजार दोनशेपासून सात हजार तीनशेपर्यंत कापसाचे बाजारभाव आहे. काही ठिकाणी तर सात हजारच्याच दरम्यान मार्केट पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर बाजारभावात वाढ होणे अपेक्षित आहे. यानंतर सोयाबीनचे बाजारभाव बघितले तर सोयाबीनला सध्या चार हजार तीनशे ते चार हजार चारशेपर्यंत मार्केट टिकून आहे. हे होते आजच्या ठळक बातम्या, ताज्या बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.